आमदार, खासदार, जिल्हा परिषद अध्यक्ष, सर्व पदाधिकाऱ्यांनी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. आपण बघितलं असेल की देशामध्ये <clears throat> पेट्रोलचे भाव वाढत असताना केंद्र सरकारने 10 रुपये आणि 5 रुपये पेट्रोल आणि डिझेल यामध्ये कराच्या रूपाने कपात केलेली आहे. थोडा दिलासा जनतेला त्यांच्याकडून मिळालेला आहे. पण त्याचबरोबर देशामध्ये भाजप शासित जे प्रदेश आहेत, राज्य आहेत, त्या ठिकाणी राज्य सरकारने जबाबदारी स्वीकारली. त्यांनी त्यांच्या करामध्ये कपात करून अजून दर कमी त्या ठिकाणी केलेले आहेत. आमची अपेक्षा महाराष्ट्रातील राज्य सरकारकडून आहे, या शासनाकडून आहे, महाविकास आघाडीकडून आहे. इतक्या दिवस झाले मोर्चे काढत होते, चुली रस्त्यावर घेऊन बसत होते, कुठे गाढवं घेऊन फिरत होते, कुठे घोडे घेऊन फिरत होते, कुठे सायकली घेऊन फिरत होते. आज त्यांची वेळ आलेली आहे, तर ते मात्र कुठेही पेट्रोल डिझेलच्या दरामध्ये कपात करून जनतेला दिलासा द्यायला तयार नाही आहेत. आमची मागणी हीच आहे की इतर राज्यामध्ये ज्याप्रमाणे इतर सरकारांनी या करामध्ये कपात केली आणि पेट्रोलच्या डिझेलच्या भावामध्ये थोडी का होईना कपात त्या ठिकाणी झालेली आहे. आमची मागणी हीच आहे की राज्य सरकारने ती आपली जबाबदारी स्वीकारावी, थोडी करामध्ये कपात करावी आणि जनतेला हे डिझेल पेट्रोल स्वस्त कसं मिळेल त्यासाठी प्रयत्न करावे.
एक एक रुपया जरी कमी केला आघाडी.